संगीता,
काय नाही.
अगं तुझ्याकडं काही पैसे आहेत का?
पैसे तुला कशाला पाहिजेत?
अगं तसं नव्ह ग, माझ्याकडे काय पैसा आहे ते बघ.
मग?
शंभराच्या दोन आणि अं, पन्नासच्या दोन आणि वीसच्या चार आहेत ते.
मग?
हं, अं, त्यात थोडी तू भर घालून अं, मला एक छोटासा बटनाचा मोबाईल घे की ग, म्हणजे तेवढीच मला खुशाली कळेल ग, म्हणून म्हणते.
अगं आई, गावातल्या गावातच राहते ना मी, आणि माझ्याशिवाय हाय कोण तुला खुशाली विचारायला?
असं नव्ह, परवा ती बारकी आई गेला भेटली होती ना मला, लय भाव खाती ग. हा, सारखी म्हणते हा माझ्या लेकीने मोबाईल घेतलाय, माझ्या लेकीने मोबाईल घेतला. मी बी तिला म्हणलं माझ्या लेकाची आहे ना रे, हा हा घेशील ना ग?
अगं आई, अं, घेईल तुला मोबाईल मी, पण अं, पुढच्या वर्षाला घेईल. अगं औंधा टोमॅटोचे पैसेच नाही झाले.